Good morning friends, welcome back to the new vlog. So मी नेहा आणि आपल्या या मराठी youtube channel मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो फ्रेंड्स, आता 10 10:30 झाले आहेत आणि माझी दिवसाची सुरुवात आज किचनपासून झाली आहे, कारण यांच्या ऑफिसला पॉटलक असल्यामुळे मी आधी स्वयंपाक करायला घेतला. आणि पॉटलक म्हणजे जे आपण स्कूल डेजला वगैरे वनभोजनसाठी जायचो त्या टाईप त्यांचं ऑफिसमध्येच आहे. सो ठीक आहे, आज मी काय काय बनवलेलं आहे टिफिनला देण्यासाठी ते तुमच्यासोबत share करते. सो ठीक आहे फ्रेंड्स, आधी मी टिफिन वॉश करून घेतला होता, त्याला व्यवस्थित पुसून वगैरे घेते मी आणि मग मी आज काय काय बनवले ते तुमच्यासोबत टिफिन भरताना share करते. टिफिन वगैरे क्लीन करून झाला आहे माझा. सो चला आता आपण टिफिन भरून घेऊ. सर्व एकत्र येऊन जेवणार होते, सो म्हटलं जरा काहीतरी स्पेशलच नेऊ, फक्त रोजची भाजी पोळीच नेण्यापेक्षा. तर मी आज बनवलं होतं बासुंदी पुरी, भरलेली भेंडी, त्यानंतर पापड होतं तळलेला आपला उडदाचा, सलाड होतं आणि लोणचं होतं. सो असं काही होतं आज जेवणामध्ये. सो मी छानपैकी टिफिन पॅक करून दिला व्यवस्थित, पुरी वगैरे, बासुंदी, त्यानंतर आपली भाजी वगैरे, सलाड वगैरे. ठीक आहे, टिफिन वगैरे पॅक करून तर झाला होता, बट किचनमध्ये जो प्रचंड राडा झाला होता, सो मला ते क्लीन करणं आधी खूप महत्त्वाचं होतं. सो मी बाकी कामं बाजूला ठेवली आणि मी सगळ्यात आधी माझं किचन क्लीन केलं, कारण मला किचनमध्ये पसारा अजिबात सहन होत नाही. सो इथे मी किचन वगैरे क्लीन करून घेते आणि पुढे मी अजून दिवसभरात जे काही होईल ते तुमच्यासोबत पुढे व्हिडिओमध्ये share करते. सो फ्रेंड्स, काय झालं, मी किचन वगैरे आवरत होती आणि किचन वगैरे माझा आवरून झाला. सो त्यानंतर मी विचार केला की मी माझं वॉर्डरोब क्लीन करू. सो मी त्यासाठी बेडमध्ये वॉर्डरोब वगैरे चेक केलं आणि ते चेक करताना मला एक एकदम मज्जेची गोष्ट सापडलेली. तर ती काय आहे ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवते. सो व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा तुम्ही. सो एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते ते काय आहे. सो हे असं काही आहे ते. सो एक मिनिट, मी तुम्हाला आहे ना बाहेर काढून दाखवते. सो फ्रेंड्स, हे आहे ना, ही माझ्या लग्नाची ज्वेलरी आहे ॲक्च्युली. तर ही मी हळदीसाठी कस्टमाइज करून घेतली होती. मला माहिती नाही तुम्हाला इथे व्यवस्थित दिसतंय की नाही. हा नेकलेस होता जो मी स्पेशली कस्टमाइज करून घेतलेला होता फक्त हळदीसाठी. आणि मला हे सगळं बघून एवढं छान वाटलं ना, सो मी विचार केला की या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबतही share कराव्या. सो हा नेकलेस होता आणि याच्यासोबत इयरिंग्स वगैरे पण आहेत, मी ते पण तुम्हाला दाखवते. हळदीचे डागसुद्धा अजून त्याला तसेच आहेत. सो हे असे इयरिंग्स होते, बऱ्यापैकी ब्रॉड होते पण छान होते. म्हणजे पूर्ण लुक वगैरे मेकअप जर मला शक्य झालं ना तर मी ते माझे जे फोटोज वगैरे आहेत ना ह्या ज्वेलरीवरचे तेही मी साईडला अपलोड करते. सो हे काही इयरिंग्स वगैरे होते, इयरिंग्स, नेकलेस, ही बिंदी पण होती ॲक्च्युली, बिंदी होती. आणि ही रिंग होती. सो ॲक्च्युली याच्यासोबत आहे ना हातातलं पण होतं, जे कडा टाईप ज्याला अंगठी वगैरे जॉईन असते, या सगळ्या गोष्टी होत्या. बट I think ते इथे नाही आहे, मे बी घरी असेल माझ्या. सो या गोष्टी बघून आहे ना मला सगळं ते माझ्या हळदीचं वेळेस सगळं ते रिकॉल झालं ते सगळं. सो मी विचार केला की अरे म्हणजे गोष्टी तर होऊन जातात, पण त्या गोष्टींच्या आठवणी किंवा त्या गोष्टीनंतर आपल्यासमोर आल्यावर आपल्याला खूप काही असं वेगळा आनंद देऊन जातात. सो हे एक आहे. अजून एक गोष्ट दाखवते मी तुम्हाला, एक मिनटं हे साईडला ठेवते व्यवस्थित. ओके, ही पण ज्वेलरीच आहे जी मी इन्स्टाचं एक पेज आहे, मी तिथून कस्टमाइज करून घेतलेली होती आणि हे खूप छान होतं. म्हणजे हे मे बी इथे उलटं दिसत असेल, माहिती नाही ते कसं तुम्हाला इथे उलटंच दिसत असेल ते. सो इथे असं काहीसं लिहिलेलं आहे, भूषणची नवरी. सो छान होते. हे इयरिंग्स मी मेहंदीसाठी मागवले होते ॲक्च्युली, बट मी कलर वेगळा सांगितलेला त्यांना आणि त्यांनी ग्रीन कलरमध्ये पाठवलेला. सो मी हे नंतर परत दुसरे ऑर्डर केले होते आणि ते दुसरे कसे आलेले ते पण दाखवते मी तुम्हाला, एक मिनटं. याच्यासोबत आहे ना हे मांग टीका पण होता. खूप छान ज्वेलरी होती ही, बट मला कलरचा इश्यू झालेला थोडा. सो मी ते दुसरं सांगून त्यांना, त्यांनी कलर एक्सचेंज करून दिलेला मला त्यासाठी. आणि जी मी मेहंदीसाठी घातली होती ती ही अशी काहीशी होती ती ज्वेलरी. मी सिम्पल गळ्यात, हातात ना, म्हणजे कुठेच काहीच नाही, फक्त एक सिम्पल मी हे इयरिंग्स घातले होते. इन्स्टाच्या पेजवरून स्पेशली खास मेहंदी आणि हळदीसाठी ही ज्वेलरी मी मागवली होती. सो ती मला आता खूप म्हणजे लिटरली 2 वर्ष झाली आहेत आता माझ्या लग्नाला आणि 2 वर्षानंतर म्हणजे 24 जूनला माझी मेहंदी होती. सो एक मिनटं, कॉल आलेला, सो तो डिस्कनेक्ट केला मी. सो 24 जूनला माझी मेहंदी होती आणि लिटरली आता म्हणजे 2 महिने कंप्लीट झालेले, 2 महिने आणि एखाद दीड, दोन सॉरी 2 वर्ष आणि एखाद दीड महिना झाला आहे त्या गोष्टीला. छान वाटलं मला हे सगळं बघून. म्हणजे मी लिटरली 2-1 वर्षांनंतर ही सगळी ज्वेलरी बघितलेली आणि खूप छान वाटलं. म्हणजे लिटरली हा सेट वगैरे जो होता ना, म्हणजे माझ्या हळदीनंतर मला भरपूर जणांनी comment करून विचारलं की तू हे कुठून घेतलं होतं किंवा काय कुठून मागवलेलं वगैरे तेव्हा ते सांग. आणि खूप अफोर्डेबल रेंजमध्ये सुद्धा हे मला भेटलेलं होतं. सो असं काहीसं होतं, जी गंमत होती ही ती मला तुमच्यासोबत share करायची होती. सो म्हटलं चला व्हिडिओमध्ये मी ॲक्च्युली वॉर्डरोब क्लीन करायला घेणार होती, बट मला ही सगळी ज्वेलरी तिथे दिसली. सो मी विचार केला की मी ज्या काही माझ्या लग्नाच्या गोष्टी होत्या त्यात ही मला ज्वेलरी स्पेसिफिक ज्वेलरी सापडली. सो म्हटलं तुमच्यासोबत share करू. सो तुम्हाला माझी हळदीची आणि मेहंदीची ज्वेलरी कशी वाटली मला comment करून नक्की सांगा. आणि जर तुम्हालाही अशी ज्वेलरी जर मागवायची असेल तुमच्या एखाद्या फंक्शनसाठी तर माझ्याकडे आहे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर. सो मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तोही मेन्शन करते. जर तुम्हाला माझी ही ज्वेलरी आवडली असेल तर मला comment करून नक्की सांगा.
सो फ्रेंड्स, असा काही होता माझा हळद आणि मेहंदीचा लुक, जो मी इथे ज्वेलरीसाठी माझे फोटोज अपलोड केले आहेत आणि मी जिथून ही ज्वेलरी मागवली होती तेही पेज मी इथे मेन्शन केलं आहे. सो मला comment करून नक्की सांगा की तुम्हाला माझा लुक कसा वाटला. गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, सायंकाळची दिवाबत्ती झाली माझी आणि माझा स्वयंपाकही बनवून झाला आहे. सो आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like, share, comment नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका. Thank you so much for watching.